केलं सर.
एकदा काय झालं माहिती आहे का, आमच्या गावामध्ये एक इंग्रज अधिकारी आला मोठा, आणि गावात अं, सगळ्या लोकांना इंग्रजीमधून बोलू लागला. तर गावातल्या लोकांना इंग्रजी येत नव्हती तेव्हा. आपले म्हातारे माणसं सगळे असे काय बोलायचं इंग्लिश, काहीतरी माहिती सांगायचं इंग्लिशमधून, काय विचारायचा कुणाला ठाऊक, पण सारखा असा how is you, what is your name, who are you, where are you, what happen, असं काहीतरी इंग्लिश बोलायचं. लोक असे तोंडाकडे बघायचे, काय बोलायला लागले बाबा. आणि मग तो एका म्हाताऱ्या आजीजवळ गेला असं इंग्रज अधिकारी. म्हाताऱ्या आजीला काय म्हणला की what about your work वगैरे असं काय काय तरी कामाविषयी काहीतरी विचारलं असेल. आजीला काय कळते, आजी तोंडाकडे बघू लागली त्याच्या, कंटाळून शेवटी त्या आजीला म्हणला व्हॉट्स your name असं म्हणला. तुझं नाव काय म्हणून त्या म्हाताऱ्याला विचारलं. म्हाताऱ्याला तर ते काय कळालं नाही. आ म्हणले ते, तो जोरात म्हणला व्हॉट्स your name, मला काय म्हणले ती, मग नेम काय म्हणली, व्हॉट्स your name. म्हाताऱ्याला कळालं त्यानं काय म्हणलं ते. ती म्हणली ह्या बघ बाबा म्हणली, महा काय नियम नाही म्हणली, आज आहे आणि उद्या नाही म्हणली. <laughs>